नमस्कार, माझं नाव लता अशोक कोकणे.
नमस्कार, मी अशोक वामन कोकणे.
सुदामा पोहा हॉटेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
या रुपीनगर तळवडे प्रभागामध्ये, या भागामध्ये सुदामाचे पोहे हे आम्ही नुकतंच गेल्या आठ महिन्यापासून चालू केलेलं आहे.
आमच्या इथे नऊ प्रकारचे पोहे मिळतात. इंदोरी, कुरकुरे पोहे, कोकणी पोहे, सांबर पोहे, दही पोहे, तर्री पोहे, मटकी पोहे, कांदा पोहे, एवढे नऊ प्रकारचे पोहे आमच्याकडे मिळतात. कस्टमरचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. स्पेशल मिसळ पण आहे.
मिसळच आणि पावभाजी हा एक प्रोडक्ट आम्ही आता गेल्या दोन चार महिन्यापासून चालू केला आहे आणि त्यालाही खूप चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद आहे.
कस्टमर खूप आवडीने पोहे खायला इकडे येतात.
चाकण असेल, निघोजे असेल, देवगाव असेल, आळंदी असेल, या सर्व परिसरातील नागरिक, स्टुडंट, विद्यार्थी या रस्त्याने त्यांची कायमच वर्दळ असते आणि या वर्दळमध्ये जात येत असताना या इथल्या नागरिकांना सुदामाचे पोहे या फ्रँचायझीचं एक चांगल्या प्रकारचं खाण्यासाठी या नागरिकांना मिळावं, ह्या विद्यार्थ्यांना मिळावं हा हेतू आम्ही दोघांनी मनामध्ये रुजून हे गेल्या आठ महिन्यापासून चालू केले आणि खूप छान पद्धतीने आम्हाला ह्या भागामध्ये रिस्पॉन्स आहे. आपला ॲड्रेस असणार आहे Ganesh Nagar Talwade, P C M C Pune.
आपला
आपण नक्कीच सर्वांनी या ठिकाणी येऊन भेट द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद.